टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पवार का?
हॅलो.
हा Sachin Bhaiya Pawar का?
हा बोलतोय.
हा दादा, मला आहे ना पुण्यातील तुमचं जे टायगर ग्रुपचं ऑफिस आहे त्याचा नंबर भेटेल का?
काय विषय ताई, काय विषय?
एक मिनट सांगते. ना म्हणजे मला माझ्या दिरांविषयी म्हणजे हे आहे जरा प्रॉब्लेम आहे, तर मला त्यांच्याविषयी बोलायचं होतं.
फॅमिली विषय आहे का?
हां, फॅमिलीविषयी.
अच्छा, नाव आहे तुमचं?
सारिका जाधव.
बरं, बोला. काय काय विषय ताई, बोला.
म्हणजे काय झालेलं आहे दादा, खूप मोठी स्टोरी आहे तशी खरं ती. मी एवढ्या दिवस काहीच ॲक्शन घेतली नव्हती, पण आत्ता म्हणजे मला गरज वाटते म्हणून मी केलं ते.
हं.
माझे मिस्टर नाही आहेत, 8-9 वर्ष झाले, ते कुठे बेपत्ता आहे माहीत नाही मला.
बर.
आणि आमचे म्हणजे 8-9 वर्ष म्हणजे एक 6-7 वर्ष मी नव्हते कोणत्याच कॉन्टॅक्टमध्ये आमच्या सासरच्या लोकांच्या, जसे मिस्टर गेले तसे.
हं. बर.
आणि आत्ता माझी सासू गेल्या वर्षी एक्सपायर झाली, ती सरकारी जॉबला होती.
हं. बर.
आणि तर त्याच्यानंतर माझ्या दिरांनी म्हणजे ती आजारी होती त्यावेळेलाच मला बोलवलं होतं, तर मी गेले होते त्यांच्याकडे. मला कुठेतरी असं वाटायचं की त्या कधी ना कधीतरी मला आणि माझ्या मुलांना बोलवतील म्हणून, पण त्यांनी कधी म्हणजे आमच्याकडे लक्ष पण नाही दिलं आणि कधी त्यांनी हे पण नाही केलं आम्हाला. म्हणजे सून आहेत माझे नातू आहेत म्हणून कधी त्यांनी त्या लोकांनी म्हणजे पाहिलं नाही. मी आईवडिलांची इथं होते, माझे मी कष्ट करून माझी मुलं मी वाढवत होते, मला 2 मुलं आहेत. आणि आता मला म्हणजे गेल्या वर्षी आमची सासू एक्सपायर झाली, पण जो काही आमचा माझ्या मुलांचा हक्क आहे किंवा जे काय आहे ते माझे दीर मला देत नाहीत.
मग रडताय कशाबद्दल ताई तुम्ही? हॅलो.
खूप सहन केलेलं आहे दादांना. असं वाटतं की माझ्याच बाबतीत का असं ना, की का कोण माझ्या बाजूने बोलायला नाही आहे.
बर. मिस्टर कुठे गेले तुमचं?
नाही माहिती ते कुठे गेलेले आहेत. ड्रिंक करत होते ते खूप आणि ते निघून गेलेले, 7-8 वर्ष झालं. ते कुठे आहेत काय माहीत नाही. आणि हे माझ्या बारक्या दिरांना पण माहिती आहे की त्यांचं काय झालेलं आहे ते. कोणी म्हणतं ते वारलेत, ते नाही आहेत आता, म्हणजे तेच सांगतायत. त्यांची बायकोच सांगत होती की ते नाही आहेत म्हणून, आता शेवटचं ते गावाला होते आणि ते वारले. आम्हाला काहीच त्यांनी खबर कसलीच कसलीच काहीच दिलेलं नाही. मला काही माहीत नाही त्यांच्याविषयी. आणि हे लोक सांगत पण नाहीत आता की काय झालंय नक्की त्यांचं ते.
नाव काय मिस्टरचं म्हणलं तुमचं?
विजय जाधव.
विजय जाधव. प्रॉपर कुठले तुम्ही?
आणि प्रॉपर म्हणजे आमचं गाव पंढरपूर कासेगावचं आहे.
अच्छा, आणि मिस्टरचं गाव? गाव?
हां
मिस्टरचं गाव प्रॉपर?
हां, तेच पंढरपूर कासेगाव.
प्रॉपर मिस्टरचं गाव पंढरपूर.
हां.
आणि तुमचं?
आणि माझं माहेर तर बार्शीकडचं आहे, पण आम्ही सगळे पुण्यातच आहोत पहिल्याचपासून, त्याच्यामुळं पुणेच सांगतो आम्ही.
अच्छा. पुण्यामध्ये किती वर्ष झालं आता?
हां.
पुण्यामध्ये किती वर्ष झालं तिथे राहते तुम्ही?
तर पुण्यामध्ये माझा जन्मच पुण्यातला आहे दादा.
अच्छा, बरं. आणि मिस्टरचा जन्म कुठला आहे?
हां. मिस्टरांचा जन्म पण पुण्यातलाच आहे.
मिस्टर काय शिकलेले नव्हते का?
हां.
मिस्टरांचं शिक्षण झालं नव्हतं का?
झालेलं होतं ना, 12वी शिकलेले होते ते.
बर. ड्रिंक करायची सवय होती का?
हां, ड्रिंक करायची सवय होती, म्हणजे ते लहानपणापासून बाळ आराधी होते आणि ते आराधी लोकांमध्ये जाऊन जाऊन त्यांना पहिले काहीच व्यसन नव्हतं, पण त्या आराधी लोकांमध्ये जाऊन जाऊन त्यांना नंतर व्यसन लागून गेलं. तर त्या व्यसनाच्या आहारी ते गेले आणि ते असतात जोगती लोक वगैरे, त्यांच्यासोबत ते फिरायचे आणि त्यांच्यासोबत फिरून फिरून ते तसेच त्यांच्यासारखे साडी घालून नंतर फिरायला लागले होते माझ्या लग्नाच्या नंतर एक 3-4 वर्षांनी.
कशामुळे?
माहीत नाही, त्यांच्यामध्ये फिरायला लागले तर ते त्यांच्याचसारखे झाले होते, साडी घालून फिरायचे ते त्यांच्यासोबत. कामधंदा वगैरे काही करत नव्हते, नुसते पीत फिरायचे आणि त्यांच्यासोबतच फिरायचे ते.
मग त्यांच्यामध्येच कुठे तर असेल ते आता.
नाही आहेत त्यांच्या इथे म्हणे, ते म्हणे गावाला होते शेवटचे आणि ते वारले. आमच्या जावेनी हे सांगितलं होतं मला. आणि आमचे दीर आता त्याच्यापासून म्हणजे आम्हाला म्हणतात की नाही म्हणे, आम्हाला काही माहीत नाही आहे म्हणे, तसं काही नाही आहे.
मग त्यांच्यामध्ये चौकशी करायचं ना त्या लोकांमध्ये.
मी माझ्या परीने जेवढी होईल तेवढी एवढ्या वर्षात चौकशी केली, पण नाही झालं. आणि पोलीस चौकी वगैरे ते माझे आई वडील होते, घाबरतात ह्या सगळ्या गोष्टींना, त्याच्यामुळे ते आम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे पण काही केलं नव्हतं.
कशामुळे घाबरतात? आता जे आपला माणूस गेलाय मला पोलीस स्टेशनमधून, पोलीस स्टेशन लोकांकडून कशाबद्दल घाबरायचं?
जाऊच दिलं नाही. मला जायचं होतं पण मला जाऊच दिलं नाही. त्यावेळेला माझी मुलं जरा लहान लहान होती, मला पण सपोर्टला कोणी नव्हतं, त्यामुळे मी पण काही मग गेली नाही तिथपर्यंत.
बर. अच्छा. मुलं किती तुम्हाला ते?
2 आहेत.
बर. तुमचं वय ते?
माझं वय आत्ता 37 आहे.
37. अच्छा. मिस्टरांचं ते आपलं मिस्टरांच्या भावाचं लग्न झालंय तुमच्याकडे?
झालेले, भावाचे लग्न झालेले आहे त्यांच्या. आम्ही मधवे आहेत. मला 2 दीर आहेत, एक मोठा दीर आहे आणि एक बारका दीर आहे. जो बारका दीर होता तो माझ्या सासूंजवळ होता. त्यांनी आम्हाला कधी आमच्या सासूशी म्हणजे नाही का असं हे करून नाही दिलेलं, त्यांनी आम्हाला लांब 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 लांबच काढलेलं आहे तिच्यापासून पहिल्यापासून.
जो दुसरा धीर आहे?
हां, आमच्या बारक्या दिरांनी.
दुसरा धीर आहे?
आमच्या सासूची आणि आमची अशी त्यांनी कधी हेच होऊन दिलेली नाही भेट, अशी मायाच घालून दिलेली नाही त्यांनी कधी.
दोघा धीरांचे लग्न झाले आहेत का?
हो, दोघं धीरांचे लग्न झालेले आहेत.
दुसरा धीर ते तर बोलतो का नाही तुम्हाला?
दुसरे दीर बोलतायत, आत्ता बोलायला लागले. ज्या वेळेस आमचे सासू वारले ना तेव्हापासून दुसरे दीर बोलतायत.
बर.
बरं बरं.
तर मग आता ह्या लोकांनी काय केलं की नाही म्हणे आमच्याकडे काही नाही आहे म्हणे, आईने असं काही करून ठेवलेलं नाही आहे आणि काही आमच्याकडं नाही आहे, आम्हाला काहीच माहीत नाही, आईने कोणाच्या नावावर काही केलेलं आहे किंवा काही नाही, हे आमच्याकडे नाही आहे नाही आहे करत त्यांनी 7-8 महिने असेच घालवले. कारण जूनमध्येच आमच्या सासू एक्सपायर झाल्या आणि 7-8 महिन्याचे जवळ आता किती वर्ष होत आले आता त्याला, तर त्यांनी असेच घालवले एवढा दिवस. आणि आता एक काल परवा त्यांनी आमच्या मोठ्या दिरांना एक कागद दाखवला म्हणे, आणि त्याच्यात म्हणे असं लिहिलेलं आहे की आईने म्हणे सगळं काही असेल ते माझ्या बायकोच्या नावावर केलेलं आहे म्हणे, म्हणजे त्याला वारीस बनवलेलं आहे.
असे कसं म्हणजे असे कसे शक्य होईल? हं?
हां, असंच केलेलं आहे म्हणे.
मग तुम्ही तीन मुलं आहेत ना त्यांच्या आईला, बरोबर?
मग त्याच्यात आम्हाला हो, 3 मुलं आहोत.
काय काय प्रॉपर्टी आहे?
त्यांचं फ्लॅट आहे आणि त्यांचं हे कार आहे आणि त्यांच्या रिटायरमेंट झाल्यानंतर सरकारी नोकरी होती ना त्यांना, तर रिटायरमेंटचं त्यांचे काही पैसे असतील ते. आणि त्यांनी आम्हाला दागिने पण खोटंच सांगितलेले, भरपूर त्यांनी दागिने त्याच्यातले काढून घेतले. ते दागिने त्याच वेळेला त्यांनी त्या वारल्यानंतर एक का 2 महिन्यांनी ते सगळे मोडले आणि त्याच्यामध्ये 4 वाटणी केली. आमच्या सासऱ्याची पण त्यात वाटणी केली त्यांनी आणि 4 वाटणी करून सासऱ्यांची आमच्या.
सासरा आहे का? सासरा आहे का?
हां, आहेत, पण ते आमच्यासोबत नव्हते, म्हणजे आमच्या सासूसोबत ते राहिलेलेच नाही आहेत.
बरं. शेती शेती हं.
17-18 वर्ष ते आमच्या सासूपासून लांब राहिले होते. ते त्यांनी दुसरी बायको केलेली होती, ते तिच्याकडेच होते. ती वारल्यानंतर ते आमच्या घरी आलेले आहेत. तर त्यांनी हां, शेती वगैरे गावाला तसं काही नाही आहे त्यांचं, जे काय असेल ते इथंच आहे.
शेती शेती. हो.
हां, आणि मला माझा प्रॉब्लेम काय आहे, मला माझ्या मुलांशिवाय कोणी नाही आहे. आई वडील आहेत पण ते पण थकलेले आहेत आणि ते तरी किती हे करणार आहेत. ते असल्या गोष्टींमध्ये पडायला खूप भीतात. आणि राहिलं माझ्या मुलांचं नुकसान तर खूप झालेलं आहे ह्याच्या सर्वामुळं, कारण एकटी तर मी माझ्या पोरांचं शिक्षण वगैरे तर जास्त काही करू शकले नाही. मोठा मुलगा तर परिस्थितीमुळे जॉबला जातोय, बारका आहे आता 11वीला जातोय तो,
मोठं मुलगा काय करतो?
कंपनीत जातोय तो, वॉटर त्यांच्या काय म्हणतो रे बाळा, पाण्याचे बॉटल वगैरे हे करतात ना.
वय किती त्याचं?
त्याचं वय आत्ता 19 आहे.
अच्छा. म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून वेगळे असतात?
कोणापासून? दिरांपासून.
हो, धीरांपासून, धीरांच्या घरापासून.
हां हां, लांब आहे.
ज्या ज्या वेळेस
मी इकडे तळेगावात राहायला, ते पिंपरी चिंचवड कासरवाडीमध्ये.
ज्या वेळेस मिस्टर गेला तेव्हापासून तुम्ही बाहेरच आहेत.
हां, माहेरीच आहे.
अच्छा. माहेरी पण तिथेच असतात तुमच्या घरचे लोक?
माहेरी माझे आई वडील आहेत, भाऊ आहे आणि भावाची बायको होती पण ती आत्ता नाही आहे सध्या.
हं.
तर मग भाऊ असतो आणि आई वडील असतात.
सगळं फॅमिली मिळून असतात.
हां, पण मी वेगळीकडे राहत होते, म्हणजे शेजारीच राहत होते, रूम भाड्याने करून. माझं मी कमवून खात होती पोरांना, माझं मी पाहत होती, म्हणजे आई वडिलांवर डिपेंड नव्हती मी कोणते.
हं. अच्छा अच्छा.
आता मग तुमचा सासरा काय ज्या वेळेस लग्न करताना होतं का त्याने?
सगळे होते, सगळे होते.
मग आता सासरा काय म्हणतोय?
नाही मी माझे वडील आले होते ज्या वेळेला हे सगळं ठरलं होतं बोलायचं वगैरे सगळं, तर त्यावेळेला वडील आले होते. माझे वडील म्हटले मग हे काम करा, तिला माझ्या दिराला सरकारी नोकरी आहे, बारक्या दिराला, तर त्यानं मोशीला आहे ना जागा घेऊन बंगला बांधलेला आहे, सगळं आहे त्याला, काही कमी नाही असं नाही आहे. तर ते म्हणे मग ती इकडं तिकडं वन वन भटकत फिरते दोन पोरांना घेऊन, तर तिला इथे राहू देत घरामध्ये, नंतर मग तुम्हाला वाटेल त्यावेळेला सगळेजण मिळून ते घर विका आणि मग तुम्हाला काय असेल ते तिघांनी वाटून घ्यात म्हणे काय असेल ते, तोपर्यंत तिला राहू देत, तिचा आसरा होईल, तिची मुलं हाताला येऊस तोपर्यंत. नाही नाही म्हटले तिला इथं नाही ठेवायची म्हणले, आम्ही नाही देऊ शकत म्हणले. सासरा पण तेच बोलला, सासराही नाही आहे सोबत आमचा.
बर. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून सुद्धा तुम्हाला काही मदत भेटली नाही का?
पोलीस स्टेशनमध्ये नाही गेली, कारण मला मी जिथे जिथे अशी गेली ना मदतीसाठी, एकच मला सांगण्यात येतं की नाही पोलीस काही करू शकत नाही या गोष्टीला, पोलीस काही करू शकत नाही या गोष्टीला.
बर. आता तुम्हाला काय मदत करावं ताई तुम्हाला?
नाही एकतर मला आहे ना म्हणजे मी ह्याच्यासाठी ऑफिसचा नंबर मागत होते की माझ्यासोबत येऊन जर त्याची कंप्लेंट होत असेल तर मला कंप्लेंट तरी करायची आहे, कारण ह्या लोकांनी खूप माझ्यासोबत पहिल्यापासून फसवाफसवी केलेली. ज्यावेळेला मी माहेरी राहत होती, माझ्या मुलांना शिक्षणासाठी दाखले लागत होते जातीचे, त्यांना मला ॲडमिशन घ्यायचं होतं मिलिटरी स्कूलमध्ये, तर त्यावेळेला जातीचे दाखले लागत होते, त्यांना मी मागितले तर त्यांनी मला दिले जातीचे दाखले, म्हणे मी काढून आणतो म्हणे, आणतो म्हटले, काढून आणले आणि त्याचे फक्त आम्हाला झेरॉक्स कॉपी त्यांनी हातात दिल्या होत्या. झेरॉक्स दिल्या तर मी तिथं गेली शाळेमध्ये ॲडमिशनसाठी, तर त्यांनी अक्षरशः सांगितलं की हे झेरॉक्स कॉपी आहेत. मी माझ्या दिरांना परत फोन केला तर ते मला म्हणे नाही नाही म्हणे आता असेच निघत आहेत म्हणे, प्रिंटमध्ये निघत आहेत म्हणे सगळे आता जातीचे दाखले, ते काय म्हणे झेरॉक्स नाही ओरिजिनलच आहेत असे म्हटले. आम्ही त्या शाळेतल्या लोकांना सांगून सांगून थकलो, माझ्या पोरांचं ॲडमिशन काही तिथं झालं नाही. ते एक सगळ्यात मोठं नुकसान माझ्या मुलांचं झालं, नाही झालं तिथं माझ्या मुलांचं ॲडमिशन, कारण आम्ही SC कॅटेगरीतून आहे, तर तिथं माझ्या मुलांचं शिक्षण ॲटलिस्ट 10वीपर्यंत तरी चांगलं झालं असतं, ते पण नाही झालं. आणि नंतर आत्ता ज्यावेळेला माझी सासू वारली तेव्हा मी त्यांना बोलली तर मला म्हणे की हो म्हणे मी आणले होते काढून तुम्हाला, म्हणे मी झेरॉक्सच दिले, ओरिजिनल मी ठेवून. म्हणलं कशासाठी ठेवून घेतले होते तुम्ही ओरिजिनल? तर म्हणे मला माहीत नाही म्हणे मी कशासाठी ठेवून घेतले होते. म्हणलं मग कुठे आहेत आता? तर म्हणे माहीत नाही, गहाळ झालेत म्हणे ते ओरिजिनल दाखले. म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच माझ्यासोबत असे वागत आलेले आहेत. मग आता त्यांनी जबरदस्तीने, मी नको मी म्हटलं होतं त्यांना आता माझ्या मुलांच्या जातीचे, माझी मुलं झालेत थोडेसे मोठे, माझं मी जाऊन काढून घेऊन येईल, मला नको आहे म्हणा आता, म्हणलं तुमची काही गरज नाही, माझे मी काढून घेते जातीचे दाखले. नाही नाही म्हणतात, ते घाबरले काय झाले माहीत नाही, पण त्यांनी जबरदस्तीने माझ्याकडनं आता पोरांचे डॉक्युमेंट्स वगैरे घेतले आणि म्हणे मी देतो आणून काढून म्हणे त्यांचे जातीचे दाखले.
म्हणजे तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पण काही मदत केली नाही तुमच्या धीराने?
नाही, काहीच नाही दादा. माझे मिस्टर ना असे 15-15 दिवस घरी यायचे नाही, असेच पिऊन फिरायचे, त्या लोकांमध्ये फिरायचे. मी माझे घर, माझे लेकरं मी स्वतः सांभाळलेली आहेत, एवढे मोठे केलेले.
कसलंच नाही.
ऐकून घ्या, रडू नका ताई.
मला कधी त्यांनी कुठल्या गोष्टीची विचारलेलं नाही.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी काही गोष्टी असतात, संघर्ष प्रत्येक गोष्टीमध्ये असतात, असं रडू नका. आता तुमचे मिस्टर असं निघाले म्हणल्यावर तुमची मुलं तुम्हाला सांभाळावंच लागेल ना शेवटी, नंतर तुमची मुलं तुम्हाला सांभाळतील.
हां, मग मी सांभाळले ना तेवढंच. मी ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हती, ते याच्याचसाठी होत नव्हते कॉन्टॅक्टमध्ये की नाही मला ह्या लोकांनी परत म्हणलं नाही पाहिजे की भीक मागायला आमच्या दारात उभी राहिली. नाही, मी त्याच्यासाठीच त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते एवढ्या वर्ष. आणि कधी त्यांनी पण स्वतःहून फोन करून आम्हाला विचारलं नाही की वहिनी कुठे आहेत किंवा दोन मुलं कुठे आहेत, बरे आहेत का, काय करतात, कधीच त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला नाही.
जे जे ऐकून घ्या, दोन्ही मुलं आहेत का?
दोन्ही मुलंच आहेत.
ऐकून घ्या, जे तुमच्या हक्काचं आहे ते तुम्हाला मिळलं जातं 1001%. आणि दुसरी गोष्ट, आता मदत तुम्हाला कशी करावं सांगा तुम्हाला मी. मदत तुमची कुणाकडून होईल का? लहान धीराकडून का मोठ्या धीराकडून का तुमच्या सासऱ्याकडून?
बारके दिरांकडनं, कारण जे आहे ते सगळं बारके दिराच्या हातात आहे सध्या, कारण आम्ही तिथं नसल्यामुळे आम्हाला काही माहिती नाही आहे कुठल्या गोष्टीची. आणि त्याचाच फायदा यांनी घेतलेला आहे एवढे 6-7 महिने. हा म्हणे काय म्हणे माहिती आहे का, मला काही माहीत नाही आहे आणि आईचा एक कामामध्ये मित्र होता आणि त्याला सगळं माहिती आहे, त्याच्याकडे सगळे तिचे डॉक्युमेंट्स तिने ठेवलेले आहेत. तर म्हणे तो आता कॅनडाला गेला होता आणि तो येईल त्यावेळेला मग बघू.
काय कुठल्या जॉबला होती तुमची?
ते ओरिएंटल इन्शुरन्समध्ये होत्या स्वीपरच्या कामाला, इथं वाकडेवाडीला ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी.
काय सॅलरी होती त्यांना?
हां, सॅलरी त्यांना नाही नाही म्हटलं तर एक 18-20 हजार रुपयाच्या वर सॅलरी होती आत्ता नंतर.
बर.
हां.
18-20 हजार रुपये पुण्यामध्ये काय पुरवणार हो ताई काय?
अहो खूप म्हणजे मी फक्त अंदाज सांगते, एक्झॅक्ट मला माहीत नाही आणि ह्या लोकांनी मला कधी दाखवलं पण नाही.
बर,
मी फक्त एक अंदाज सांगते तुम्हाला.
ठीक आहे, काय हरकत नाही. तुमच्या धीराचं नाव काय मुला?
अजय जाधव,
अजय जाधव. आणि मोठ्या धीराचं?
प्रदीप जाधव,
आणि सासू सासऱ्याचं नाव?
सासऱ्याचं आमच्या सीताराम जाधव,
सासूबाई तुमच्या?
इंदुमती जाधव,
तुमचं?
सारिका जाधव,
मिस्टरचं?
विजय जाधव.
बरं, आत्ता नंबर आहे का तुमच्याकडे तुमच्या धीराचा लहान?
हां.
बरं. हॅलो
हा बोला.
हॅलो,
हा बोला, बोलतोय, बोला.
अजय जाधव बोलतोय का?
हा.
हॅलो,
हा बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. तुमचा आवाज स्पष्ट येत नाही तुमचं.
कोण बोलतोय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, टायगर ग्रुप. माझ्याकडे कंप्लीट आली आहे.
हां हां हां.
तुमचा आवाज स्पष्ट येत नाही.
अहो सर, मला तुमचा आवाज येतोय सर, बोला ना सर.
तुमचा आवाज येत नाही ना मला स्पष्ट.
हां का, बरं बरं. सर काय कंप्लेंट आहे?
गाडीवरती आहे का तुम्ही? गाडीवरती आहे का?
हो हो हो.
बरं ठीक आहे, हरकत नाही. तुमच्या वहिनीची कंप्लीट आली आहे माझ्याकडे, सारिका विजय जाधव.
हां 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 हां.
त्यांचा काय विषय?
सर आता विषय तर सर व्यवस्थितच तुम्हाला सांगावं लागेल.
बर,
हां, तर ते कसं आहे, आता फोनवर बोलून साहेब मी तुम्हाला समजणार नाही मी काय बोलतो ते.
बोला बोला.
काय म्हणून तक्रार आहे सर माझ्याबद्दल?
तुमची तक्रार अशी आहे काही प्रॉपर्टी मिस्टर पण निघून गेले तर आणि त्यांच्या मुलांचे काही हिस्सा पण भेटत नाही, सासूबाई एक्सपायर झाले
हां हां हां.
आणि काही हिस्सा पण देत नाही दादा, आणि माझ्या मुलांना कसं सांभाळू मी, काय करू, हे त्यांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही त्यांना फसवणूक करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हिस्सा वगैरे काहीच नाही म्हणून तुम्ही त्यांना असं उलटं सुलटं बोलताय म्हणे, असं त्यांचं बोलणं आहे त्यांचं.
अहो सर, काय सांगायचं आहे तुम्हाला, जे पण काय आहे ना, काय मी सगळं वाटायला तयार आहे. काय ना असं नाही की आता माझा भाऊ नाही म्हणून माझ्या वहिनीकडे बघायचा असा हा माझा हेतू नाही आहे.
बर बर
काय
बर बर बर.
माझा हेतू कसा आहे, आणि मी माझ्या आईला शब्द दिलेला आहे की बाबा मी तुझं जरी त्यांच्या संगती भांडण असेल काय, आणि जरी तुला ते बोलत नसतील किंवा काय, पण मी तू असो या नसो मी सगळं सामान वाटून करणार.
हं, हं. बरोबर बरोबर. कायदे म्हणजे अशा नाही, कुठलाही असं प्रॉपर्टी असो, जो किती भाऊ असेल ते तुमच्या बस पूर्ण भावामध्ये होणार असते, लक्षात ठेवा.
नाही कसं आहे सर, तुम्हाला एक सांगू का सर, आता लोकांची विचारसरणी वेगळी आहे, माझी विचारसरणी वेगळी आहे.
डिवाइड.
लोक काय विचार करतात की चला ना भेटले ना आपल्याला, आहे ना आपल्या नाव, कशाला दुसरं द्यायचं, या विचाराचं मी नाही. माझा विचार काय आहे की बाबा जे पण काय आहे या आपण बसू बोलू आणि काय असेल ते तुम्ही घेऊन टाका.
बर बर.
मला
आणि तुम्ही कुठल्या ठिकाणी काम करताय, जॉब करताय तुम्ही?
मी PNCML job करतो,
अच्छा, गव्हर्नमेंट आहे खाजगी?
गव्हर्नमेंट.
अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही कुठे राहता तुम्ही पुण्यामध्ये?
सर आपण मी कातलवाडीला राहतो सर, आपण कुठं राहतात?
मी पूर्ण भारतभर काम करत असतो आणि दुसरे सामाजिक काम करतो, ह्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतो. आणि दुसरी राहिली गोष्ट, येतो तुमचं काय ते विषय मिटवून टाकू, तुमच्या बहिणीला पण बोलून घेतो आणि तुम्हाला पण बोलून घेतो, काय ते विषय मिटवून टाकू आपण.
हां हां, चालतंय ना सर.
ठीक आहे
माझं तर प्रामाणिकपणे मत आहे, त्यांना अजून बी तुम्ही समजून सांगा की बाबा ते द्यायला तयार आहे, तुम्ही काय घेत नाही.
ठीक आहे ठीक आहे. काय ते मी येतो, तुमचं काय ते विषय तिथे येऊन मिटवून टाकू.
तुमचं नाव काय म्हणलं सर?
Sachin Bhaiya Pawar. तुम्ही यूट्यूब फेसबुकला सर्च करा माझ्या नावानं, कळून येतो तुम्हाला.
Sachin Bhaiya Pawar, टायगर ग्रुप ना?
हो हो हो
हां, तानाजी दादा साहेब ते मेन आहे ना, मेन आहेत ना?
हो. तानाजी भाऊ जाधव, भाऊ म्हणा.
हो काय म्हणू शकतो राव, ते लय मोठे आहेत राव, तुम्ही असं त्यांचा दर्जा लय मोठा आहे साहेब, ते माणूस मोठा आहे, त्यांचा विषय.
हो हो हो. तुम्ही साहेब नंतर बोला दादा, साहेब नंतर बोलला, मी बोलल्यानंतर ना.
बरं बरं, तानाजी भाऊ जाधव.
ठीक आहे, काय हरकत नाही, माणूस चुकतो मी मान्य करतो. येतो काय ते विषय मिटून टाकू आपण.
हां
हां,
नक्की साहेब, काय काळजी करू नका, मी सगळ्यांना अजूनही तुम्हाला मी ते सांग
तुम्हाला कुठे काय मदत लागेल सांगा, तुम्हाला मदत करू. पण हा काय विषय ते खूप रडत आहे तुमची वहिनी, ते काय ते विषय मिटून टाकू ते. ठीक आहे, मी तुम्हाला फोन करीन ना, कधी यायचं काय नाही तुम्हाला बोलवतो मी.
मी आज पण.
हां, हो बोललोय त्यांना ताई मी.
हां.
हो झाला विषय मग काय नाही, त्यांनी द्यायला तयार आहे. तुम्ही जे बोलतात ते मी करायला तयार आहे, तसं काय नाही.
काय म्हटले ते?
हो द्यायला तयार आहेत बोललो म्हणलो मी त्यांना. येतो आणि काय ते विषय त्यांना पण तुम्हाला पण बोलून घेऊन ते काय ते विषय क्लोज करून टाकू आपण.
हां. ते नुसतेच म्हणतात, फक्त ते म्हटले की आता पुढच्या रविवारी बोलवणार आहेत म्हणे, सगळ्यांना सांगणार आहे, सगळ्यांसमोर ते दाखवणार आहे म्हणे डॉक्युमेंट्स. ते आम्हाला काही नाही देत आहेत दादा, नाहीच देते. काही नाही माझं.
ताई हे तुमचे तुम्हाला बोलत असेल, ऐकून घ्या.
हां.
तुम्हाला बोललेलं वेगळं, पण मला बोललेलं वेगळं. मी जे काम करतो डायरेक्ट टोकावर काम करत असतो, इकडं फेक नाही, इकडं तिकडे तिकडे असं बोलायचं काम नसतं माझं.
हां.
ठीक आहे, त्यांना बोललोय मी, मी फोन करतो कधी यायचं काय नाही ते विषय मिटून टाकू.
हां. हां. हां.
ठीक आहे दादा, चालेल म्हणून सांगितलंय. तुम्हाला एक बोलत असेल, आपल्याला तसं आपल्यासमोर तसं चालणार नाही.
हां. हां.
ठीक आहे.
नाही, तुम्ही तेवढा विश्वास आहे म्हणून तर तुम्हाला फोन केला ना. तुमचे व्हिडिओ मला पाहते ना यूट्यूबला, म्हणून तर तेवढ्या विश्वासाने फोन केला दादा, कारण शेवटचा पर्याय तुम्ही.
हो हो.
मी खरं सांगू, मी संगीताताईंना पण केला होता कॉन्टॅक्ट.
संगीता ताई हे कोण आहेत?
वानखडे.
अच्छा अच्छा. हं, हं.
पण नाही झालं ते. त्यांनी मला वकील सांगितले होते आणि ते वकील म्हणे मला तुम्ही त्यांचे डिटेल्स घेऊन या, हे घेऊन या, ते घेऊन या. दादा मी एकटी कमवते घरामध्ये, पोरगा माझा त्याला जेव्हा जाऊ वाटेल तेव्हा जातो तो, त्याचं काही एवढं मनावरती नसतं कामाचं.
ठीक आहे ठीक आहे, होतात प्रत्येक, मी बोललो मगाशी तुम्हाला, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही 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 गोष्टी असतात ताई, तसं काय नाही.
मग हां, मग मी हे सगळं सोडून, कामधंदे सोडून मला त्याच्या मागे पळत बसायला वेळ नाही ना. एवढे सगळे डॉक्युमेंट गोळा करा आणि हे करा. आणि कुठले वकील सांगे.
जे तुमचा हक्काचं आहे, ते तुमच्यातून मुलांचा हक्काचं आहे ते भेटणारच, लक्षात ठेवा. तुमचा मिस्टर तुम्हाला साथ देईल नाही म्हणून पळून इथे निघून गेलंय का कुठं झालंय काय झालंय ते तुम्हाला पण माहिती नाही, बरोबर?
नाही माहिती, काहीच माहीत नाही.
ते तुम्हाला मी करून देणार, म्हणजे नक्कीच करून देणार, लक्षात ठेवा.
हां, मग काय म्हटले मग ते?
बोललोय मी त्यांना, कधी येणार आहे काय नाही तुम्हाला सांगेन म्हणलो.
हां.